सोशल मीडियासह सर्वत्र सोनूचा धुमाकूळ अद्यापही सुरू आहे. मुंबईच्या आरजे मलिष्कानं तयार केलेली गाणी चर्चेत असतानाच अनेकांनी त्या गाण्यांची चाल कॉपी करत बरीच गाणी तयार केली. यातच नाशिकच्या इस्पॅलियर स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मात्र सोनू गाण्याच्या चालीवर नाशिक पोलिसांसह हेल्मेटविषयी अनोखी जनजागृती करत नागरिकांना आपला जीव आणि हेल्मेटचं महत्त्व पटवून दिलं. ट्रॅफिकचे नियम पाळा, हेल्मेटचा वापर करा असा संदेश त्यांनी या गाण्यातून दिलाय.
सोनू, तुला हेल्मेटवर भरोसा नाही काय?
नाही काय?
सोनू, तू चालवतेस बुलेट.
बुलेट.
बुलेटवर छान दिसते हेल्मेट.
हेल्मेट.
हेल्मेटचा आकार कसा गोल गोल.
गोल गोल.
सोनू, तू आता तरी पोलिसांशी गोड बोल.
गोड बोल.
सोनू, तुझं जीवन आहे गोड गोड.
गोड गोड.
ट्रॅफिक सिग्नलशी तू नातं जोड.
नातं जोड.
सिग्नलचा आकार कसा गोल गोल.
गोल गोल.
सोनू, तू आता तरी पोलिसांशी गोड बोल.
गोड बोल.
हेल्मेट तू वापर आता रोज रोज.
रोज रोज.
जगण्याची घे तू आता मोज मोज.
मोज मोज.
हेल्मेटचा आकार कसा गोल गोल.
गोल गोल.
सोनू, तू आता तरी पोलिसांशी गोड बोल.
गोड बोल.
सोनू, तुझी मोठी गाडी आहे का?
आहे का?
गाडीला सीट बेल्ट नाही का?
नाही का?
सोनू, तुझं जीवन आहे अनमोल.
अनमोल.
सोनू, तू आता तरी पोलिसांशी गोड बोल.
गोड बोल.
हेल्मेटची गरज आहे भारी.
भारी.
तुझ्या हातात आहे तुझ्या जीवनाची दोरी. दोरीचा आकार कसा गोल गोल.
गोल गोल.
सोनू, तू आता तरी पोलिसांशी गोड बोल.
गोड बोल.
सोनू, तुला हेल्मेटवर भरोसा हाय ना?
आता तरी पोलिसांशी नीट बोल असा संदेश देखील या चिमुकल्यांनी नाशिककरांना दिला. एकीकडे सोनूवर अनेक गाणी तयार होत असताना नाशिककरांच्या सुरक्षेसाठी असलेलं हे गाणं चर्चेचा विषय ठरला. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन दानी, नाशिक.